विरकरवाडी मैदानाचा सेमी क्रमांक सहा सुटला. या सेमीमध्ये टॉपची लढत आपल्याला बघायला भेटली. सावकार स्वराज विरुद्ध पाखऱ्या विरुद्ध घरणिकीचा राजा. मित्रांनो, राजाची गाडी आधी पुढे होती, परंतु राजाची गाडी मित्रांनो नंतर मागेच राहिली. त्याच्यानंतर अर्जुन विरुद्ध सावकार या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि मित्रांनो या लढतीमध्ये निकाल घेतला तो सावकार आणि सोबत होता तो स्वराज. या गाडीने मित्रांनो निकाल घेतला घाणंदकरांचा स्वराज. तुफान अशी गाडी पळाली आणि अर्जुन आणि अर्जुनसोबत जो नंदी होता त्याने सुद्धा जबरदस्त टक्कर दिली, परंतु या सेमीमध्ये निकाल घेतला तो सावकारने आणि स्वराजने. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची हार झाली, परंतु पुढच्या मैदानात बकासूर कार्तिक नक्कीच कमबॅक करेल. तसंच कंदूरचा राजा मित्रांनो चांगला आणि टॉप पळाला, चांगली अशी लढत दिली त्यांनी बकासूरला. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.